नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. देवपूजा करताना, स्वामी सेवा करताना तुम्हालाही झोप, आळस, जांभई येते का? याआधी तुम्ही भरपूर सेवा करत होतात, देवपूजेची तुम्हाला आवड होती, पण आता कंटाळा येतो. कुठलेही पारायण, कुठलीही प्रार्थना करावीशी वाटत नाही. तर यामागचे कारण काय आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिले कारण आहे ते म्हणजे पितृदोष. आता काहींना नवल वाटेल की देवपूजा करताना जी जांभई येते, झोप येते, त्याचा पितृंशी काय संबंध आहे? तर मी याआधीही खूप व्हिडिओंमध्ये सांगितलेले आहे की पितृदेवता, कुलदेवी आणि गुरूंची सेवा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची आहे. या तीन देवतांच्या सेवेमध्ये काही त्रुटी राहिल्यास आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात आणि या तीन देवतांची अगदी मनापासून सेवा केली असता आपल्या आयुष्यातील अनेक प्रश्नही मार्गी लागतात. असे महत्त्वाचे स्थान या देवतांचे आपल्या जीवनामध्ये आहे. आपण आपल्या पितरांना पितृदेवता असं म्हणतो, म्हणजेच आपण आपल्या पितरांना देवतेचे स्थान दिलेले आहे. बऱ्याच लोकांना पत्रिकेमध्ये पितृदोष सांगितलेला असतो, काहींना अतिशय प्रखर पितृदोषही असतो. आता अशा वेळेला तुम्ही पितरांची काय सेवा करता? तर फक्त त्यांच्या तिथीला त्यांची आठवण काढली जाते, श्राद्ध केले जाते, तुम्ही एवढेच करत आहात का? तर हे तपासून बघा. पितृ हे देव आणि आपल्यामध्ये उभे असतात. पितृ हे जर अतृप्त असतील तर आपल्या देवांच्या सेवेमध्ये ते अडथळा निर्माण करू शकतात. त्यामुळे देवांची पूजाही आपल्याकडून व्यवस्थित होत नाही आणि आपल्याला झोप, आळस, कंटाळा येऊ शकतो. आता यासाठी आपल्याला सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करण्याआधी एका वेगळ्या आसनावर बसून दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तुती स्तोत्र म्हणायचे आहे. हे स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे किंवा तुम्हाला गुगलवर सुद्धा अगदी सहज उपलब्ध होऊन जाईल. हे आसन आपल्याला वेगळे ठेवायचे आहे आणि याला कोणाचाही स्पर्श होता कामा नये. आता हे स्तोत्र पठण झाल्यानंतर मग तुम्ही तुमच्या देवांची सेवा करू शकता. जर आपले पितृ खुश नसतील आणि आपण स्वामींची कितीही सेवा करत राहिलो तरीही त्यामध्ये यश येणार नाही. सतत काही ना काही अडथळे येत राहतील किंवा सेवा करण्याचे तुमचे मनच होणार नाही. याशिवाय जमेल तेव्हा पितरांच्या नावाने दानधर्म करण्याचा प्रयत्न करा आणि घरामध्ये जर पितरांचे फोटो असतील तर त्यांनाही रोज न चुकता नमस्कार करा. जरी तुम्हाला पितृदोष सांगितला नसेल तरीही तुम्ही पितरांची ही सेवा नक्की करा. आता या व्यतिरिक्त आणखीन काय कारणे असू शकतात? तर आपल्यामध्ये असलेली निगेटिव्ह एनर्जी म्हणजेच नकारात्मकता. आता ही नकारात्मकता कशामुळे निर्माण होते? तर नकारात्मक विचार, अतिविचार, ताणतणाव, नकारात्मक लोकांच्या संगतीमध्ये राहणे, टीव्हीवर, मोबाईलमध्ये सतत हिंसा किंवा नकारात्मक गोष्टी पाहणे, अशा काही कारणांमुळे आपल्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. कारण जे आपण विचार करतो तेच आपल्याकडे आकर्षित होते. त्यामुळे या गोष्टी करत असाल तर तात्काळ बंद करा. सकारात्मक विचार करा, लोकांमधून चांगली प्रेरणा घ्या, चांगले विचार ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींचे नामस्मरण करत राहा.
कितीही सेवेसाठी जर मन नाही म्हणाले तरीही ती करण्याचा प्रयत्न कराच, कारण एकदा तुम्ही सेवेपासून लांब झालात तर तुमच्यामध्ये नकारात्मकता ही वाढत जाईल. पुढचे कारण आहे ते म्हणजे पूजा करत असताना काळ्या रंगाचे कपडे घालणे. काळा रंग घालून जर तुम्ही पूजापाठ करत असाल तर काळा रंग हा नकारात्मकतेला आकर्षित करतो. त्यामुळे पूजेच्या वेळी आपल्याला झोप येणे, कंटाळा येणे या गोष्टी होऊ शकतात. आता यापुढचे कारण आहे ते म्हणजे वास्तुदोष. घरामध्ये पूजाघर जर चुकीच्या दिशेला असेल किंवा पूजा करत असताना जर तुमचे तोंड दक्षिण दिशेकडे होत असेल तर त्याचेही दोष आपल्याला लागू शकतात. याशिवाय तुमच्या घरामध्ये जर अडगळ, घाण किंवा अस्वच्छता राहत असेल आणि साफसफाई होत नसेल तर यामुळे सुद्धा वास्तुदोष निर्माण होतो. तर अशा दोषांमुळे निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये जास्त निर्माण झाल्यामुळे आपण देवाची सेवा करत असताना आपल्याला आळस येणे किंवा कंटाळा येणे अशा गोष्टी होऊ शकतात. पण झोप, कंटाळा येत असेल तरीही तुम्ही 5 मिनिटे का होईना रोजच्या रोज तुम्ही देवाची सेवा करत राहा, यानेही वास्तुदोष कमी होण्यास मदत होईल. यापुढचे कारण आहे ते म्हणजे तुमच्या देवाऱ्यामधील देवांच्या मूर्ती, फोटो हे सर्व तपासून बघा. ते जर भंगलेले असेल, फाटलेले, तुटलेल्या मूर्ती असतील तर ते त्वरित विसर्जित करा. अशा वेळेला सेवेचे फळ न मिळता त्याचे उलटे परिणाम आपल्यावर होऊ शकतात. तुमचे देवघरही नेहमी स्वच्छ ठेवा, त्यातले जाळे जळमटे काढून टाका. जी काही देवांची वस्त्र आहे, देवांची भांडी आहेत, देवांच्या मूर्ती आहेत त्या नेहमी स्वच्छ करून ठेवत जावा. पुढचे कारण म्हणजे मोकळ्या कपाळी देवपूजा करणे. स्त्रियांनी किंवा मुलींनी टिकली न लावता कुंकू लावून पूजा करा आणि पुरुषांनी अष्टगंध लावून पूजा करावी. मोकळ्या कपाळी कधीही पूजा करू नये. आता पुढचे महत्त्वाचे कारण आहे ते म्हणजे आपल्या सेवेचा गाजावाजा करणे. बऱ्याच लोकांना ही सवय असते की मी एवढ्या माळी जप करतो, मी याचे पारायण करतो, मी एवढी सेवा करतो, हे सर्व लोकांना सांगत बसणे. अशा वेळेला आपल्या सेवेला समोरच्या व्यक्तीकडून नजर लागू शकते आणि त्याचा परिणाम म्हणून आपण सेवा करत असताना आपल्याला झोप येणे, आळस येणे, कंटाळा येणे अशा गोष्टी घडू शकतात. याशिवाय आपल्या स्वामी महाराजांनी आपल्याला बोध दिलेला आहे की आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरवू नये लोकात. यामागे सुद्धा स्वामींचा हाच हेतू असावा. शिवाय माणसामध्ये गर्वही निर्माण होतो आणि त्यामुळे सुद्धा त्याच्या सेवेमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे हे नेहमी लक्षात असू दे की आपण आपल्या सेवेचा कधीही चार चौघात गाजावाजा करू नये. याशिवाय ज्या व्यक्तीला बाहेरची बाधा आहे किंवा सतत नजर लागते अशा व्यक्तीकडूनही देवाची पूजा व्यवस्थित होत नाही. अशा व्यक्तीला ग्रंथही उघडू वाटत नाही. आधी खूप सेवा करत होतो पण आता सेवेचे अजिबात मन करत नाही, अशा गोष्टी घडू शकतात.
या सर्व कारणांवर एकच उपाय आहे, ते म्हणजे आपल्याला आपली सेवा ही मन खंबीर करून दृढ निश्चयाने करत राहायची आहे. त्यामुळे तुम्ही रोजच्या रोज 5 मिनिटे 10 मिनिटे का होईना जी काही सेवा कराल त्याच्यामध्ये सातत्य ठेवा. आज एक दिवस सेवा केली, त्यानंतर मला कंटाळा आला म्हणून 2 दिवस मी बंद केली, असे करू नका. तुम्ही जी काही सेवा कराल त्यामध्ये सातत्य ठेवल्याने आपल्यामधली जी नकारात्मकता असते ती हळूहळू कमी होण्यास मदत होते. याशिवाय या व्हिडिओमध्ये मी जी काही कारणे सांगितलेली आहेत तीसुद्धा तुम्ही एकदा तपासून बघा. मन खंबीर करण्याशिवाय याला पर्याय नाही. त्यामुळे सेवा करताना कितीही कंटाळा आला, झोप आली तरीही ती बाजूला ठेवून तुम्ही तुमच्या सेवेवर लक्ष केंद्रित करा आणि सेवा करतच राहा. यामुळे एका कालावधीनंतर हळूहळू तुमचे मन सेवेमध्ये रमू लागेल आणि तुम्ही तुमची सेवा वाढवतही न्याल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.